सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषद घेत असताना सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. महाविकास आघाडीचे आमचे काँग्रेसचे अध्यक्ष यशवंत भाऊ मोहोळ, शिवसेना ठाकरे उबाठा गटाचे अध्यक्ष सन्माननीय आशिष भाऊ ठोंबरे, वंचित आघाडीचे अध्यक्ष आमचे नितीन भाऊ ओवाळ, मनसेचे अध्यक्ष सन्माननीय अशोक भाऊ कुटे, त्याचबरोबर सर्व पत्रकार मित्रांनो, आजची जी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक, त्याचबरोबर मुंबई ठिकाणी निघणारा सर्वपक्षीय आघाडीचा मोर्चा, या संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी होत आहे. मावळ तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, त्या सगळ्या आघाडीच्या माध्यमातून लढल्या गेलेल्या आहेत आणि तीच भूमिका पुढच्या काळामध्ये राहावी या दृष्टीने सर्व पक्षांच्या अध्यक्षांची आमची पूर्वी एक बैठक झाली. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी ती घोषणा करत असताना सर्व पक्षाच्या अध्यक्षांना बोलवण्यात आलेलं आहे आणि ही सर्व पत्रकारांना, त्याचबरोबर मतदारांना आणि संपूर्ण तालुक्यामध्ये ही बातमी पसरावी याच्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. मावळ तालुक्यामध्ये खासदारकीच्या ज्या निवडणुका झाली त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण महाविकास आघाडी एकत्र लढलो. त्याच्यामध्ये काही पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्या पक्षांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढलो. नंतरच्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये सर्वपक्षीय उमेदवार म्हणून जे उमेदवार होते बापूसाहेब भेगडे यांना सर्व पक्षांनी आम्ही पाठिंबा दिला. परंतु आता पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना दिशा देण्यासाठी आता ही खरी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्वांना एकत्र येण्याची गरज असताना कार्यकर्त्यांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी ही निवडणूक होत असताना आपल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी चांगल्या पद्धतीने पद भेटावं, चांगलं त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी सर्वच पक्षाची धडपड चालू असते. परंतु आम्ही पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे, त्याचबरोबर शिवसेना उबाठा, त्याचबरोबर मनसे आणि त्याचबरोबर वंचित आघाडी आणि आमचे समविचारी, त्याच्यामध्ये अजून काही पक्ष आम्हाला शेतकरी कामगार पक्ष असतील, त्याच्यानंतर बाकीचे आमचे समविचारी पक्ष असतील, त्या सर्वांना बरोबर घेऊन पुढची निवडणूक लढण्याचा आमचा निर्धार आहे. आमच्या सर्व नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवर ज्या पद्धतीने तुम्हाला आघाडी करता येईल, त्या ठिकाणी कोणत्या पक्षाला बरोबर घेता येईल, त्या पद्धतीने तुम्ही निवडणुका लढा, अशा आम्हाला प्रत्येक अध्यक्षांना सूचना आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने आजची आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय. या पत्रकार परिषदेमधून संपूर्ण मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष टिकावा यासाठी खरं पाहिलं तर सर्वांनी मतदान करणं गरजेचं असतं आणि विरोधी पक्ष जर चांगला असेल तर त्या ठिकाणी लोकशाही टिकून राहते, हे आपण आत्तापर्यंत पाहिलेली उदाहरणं आहेत. आणि लोकशाही जर टिकवायची असेल तर पुढच्या काळामध्ये सर्व मतदारांना त्याचबरोबर कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी आघाडीबरोबर राहावं. त्यानंतर आमच्या सर्व पक्षातले अध्यक्ष आपापली मतं मांडतील. धन्यवाद.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज या ठिकाणी आम्ही ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून सामोरे जात आहोत. प्रथमतः आमची 10-15 दिवसापूर्वी प्रमुख अध्यक्षांची आणि प्रमुख ज्येष्ठ नेत्यांची आमची मिटिंग झाली. त्यामध्ये असे ठरलं की आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकत्रितपणे पुढे जायचे आहे आणि जो शहरचा विषय आहे तो आम्ही शहर पातळीवरती आमची चर्चा चालू आहे, ते झाल्याच्यानंतर तो पण आम्ही जाहीर करू. परंतु आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत.
येणाऱ्या 1 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चाचा उद्देश हा आहे की मतदान यादीमधील जो घोळ, तर आम्ही सर्वच पक्ष मावळ तालुक्यामधून त्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने आमचे कार्यकर्ते त्या मोर्चासाठी निघणार आहोत. आणि येणारी जिल्हा परिषद, जसं भाऊंनी आता सांगितलं की येणारी जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या मावळ तालुक्यामध्ये सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे यासाठी ही निवडणूक आम्ही सर्वजण एकत्र मिळून लढण्याचा निर्धार करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही सर्व पक्षांच्या आमच्या वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्ष असेल आणि काँग्रेस असेल, हे एकत्र येऊन सर्व कार्यकर्त्यांचा एक एकत्र मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या पण ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही घेऊन पुढची जी काही वाटचाल आहे तालुक्यामधली आमची एकत्र, त्याबाबत आम्ही आमच्या पुढच्या पण भूमिका स्पष्ट करू.
आज मावळ तालुक्यामध्ये युतीची घोषणा होत असताना तीनही पक्ष जे आहेत आघाडीतले त्यांची कायमच युती राहिलेली आहे, आघाडी राहिलेली आहे. पण त्याच्यामध्ये नवीनच मनसे आणि वंचित बहुजन आघाडी हे त्यांना सामील झालेले आहेत आणि म्हणून ह्या मावळ तालुक्यामध्ये एक युती झालेली आहे. ही एक या आपल्या महाराष्ट्राला सुद्धा एक त्याचा एक संदेश जाणार आहे ह्या युतीमधून आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहेत. ह्या स्थानिक स्वराज्य संस्था लढत असताना इथल्या तालुक्याचे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. युती करत असताना आमच्यामध्ये कसल्याही वेगळ्या भावना नाही आहेत. आम्ही सर्वांनी गेले 15 दिवस चर्चा केलेली आहे, त्यानंतर बैठका घेतल्या आणि त्याच्यानंतर आज युती जाहीर करत असताना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या मावळ तालुक्याचा कसा विकास होईल आणि इथल्या लोकांना कसा न्याय देता येईल यासाठी आम्ही सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्था असतील इथल्या म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत, नगर परिषद ह्या सगळ्या निवडणुका आहेत त्या आम्ही सर्वजण मिळून या मावळमध्ये लढणार आहोत आणि हा संदेश देण्यासाठी आज आम्ही आपणाला या ठिकाणी प्राचारण केलेलं आहे.
8 दिवसापूर्वी आम्ही 3 तालुका अध्यक्ष आणि एक मनसे आणि वंचित या दोन्ही तालुका अध्यक्षांना विचारात घेऊन आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ज्या येणाऱ्या निवडणुका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, त्या एकत्र येऊन लढूया, जेणेकरून मावळला न्याय द्यायचा असेल तर एक विरोधी पक्ष म्हणून आपल्या सर्वांना एकत्र यावं लागेल आणि मावळातील जनतेला न्याय देता येईल. कारण की आपण जर आता पाहिलं असेल की मावळातसुद्धा आणि महाराष्ट्रातसुद्धा सक्षम असा विरोधी पक्ष राहिला नाही आहे आणि विरोधी पक्षाला कसं संपवायचं हे राजकारण आपण पाहिलं आहे, महाराष्ट्रात असो किंवा मावळात असो, ते संपवायचं राजकारण चाललं आहे. तर आम्ही एक सांगू इच्छितो की आम्ही सर्व 5 तालुका अध्यक्ष मिळून येणाऱ्या निवडणुकीला आम्ही आमच्या सगळ्यांच्या विचारांनी, मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, उमेदवार सक्षम उमेदवार कसे देता येईल यासाठी आम्ही सर्व विचार करून प्रयत्न करून चांगले उमेदवार देऊ. आणि आमच्या उमेदवारांना मी एक मावळातील जनतेकडून अपेक्षा व्यक्त करतो, ही जी आमची आघाडी झालेली ही तुमच्या समस्या सोडवण्यासाठी झालेली आहे आणि आम्हाला चांगल्या आमच्या उमेदवारांना आम्हाला चांगल्या मते निवडून द्या अशी मी आशा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथं त्या पक्षात उमेदवारी द्यायची असं ठरलेलं आहे. जिथं जिथं ज्या पक्षाची ताकद आहे, जिथं निवडून येण्याचे चान्सेस त्यांचे जास्त आहेत, ती उमेदवारी त्या ठिकाणी द्यायची. असं काही कॅटेगरी ठरलेली नाही किंवा समीकरण ठरलेलं नाही आहे.
मेन आहे की विरोधी पक्ष सक्षम दिसला पाहिजे तालुक्यामध्ये.
बरं, कुठल्या पक्षाला किती जागा तुमच्यात काय ठरलं?
तुम्ही तुमचा प्रश्न परत तोच आला वाघमारे साहेब.
आम्ही
आता आमचं असं ठरलेलं आहे की अशोक भाऊंनी सांगितलं की ज्या पक्षाचा उमेदवार ज्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, ज्याची कॅपॅसिटी आहे, तर त्या उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल. आम्ही जागा किती घ्यायच्या याच्यापेक्षा उमेदवार निवडून कसे येतील यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे.
निवडून
म्हणजे एकंदरीत आजचा हे हां.
एकत्र येणारच आहेत, पण आत्ता काही काही बाकीचे पण छोटे मोठे पक्ष आहेत, ते आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत.
हं.
आमची चर्चा चालू आहे.
चर्चा चालू आहे त्याच्या संदर्भात आणि ते जेवढे येतील त्यांना आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहोत. पण त्याच्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा भेटल्या याच्यापेक्षा किती निवडून येणार आहे हे सर्वात महत्त्वाचं राहणार आहे. आणि विरोधी पक्ष नेता जर चांगला सक्षम करायचा असेल तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि भविष्यकाळामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडी असतील, बाकीचे आमचे समविचारी पक्ष असतील, यांना एकत्र घेऊनच निवडणुका लढणार आहे.
पण तुम्ही आता म्हणता की तुम्ही 5 जण वेगळ्या पद्धतीने लढणार आहे, पण जर का बाकीचे पक्ष आहेत त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीत काही वेगळ्या नावाने आघाड्या असतात, शहर विकास असेल अशा म्हणजे स्थानिक लेवलला ज्या काय होतात त्यात जर का तुम्हाला सहभागी करून घेण्याचा प्रश्न आला तर अशा वेळी पण तुम्ही वेगळी भूमिका घेणार आहे का?
नाही, आम्ही समविचारी जे पक्ष आहे, म्हणजे समविचारी पक्षांच्या बरोबर आम्ही आघाडी करण्याच्या तालुक्यात आता आमची पाचही पक्षांची एकत्र आघाडी झालेलीच आहे.
नाही, पण आता समविचारी तुमचे राहिलेच कोण आता?
आहे ना अजून शेकप
दुसरे कोण आहे बाहेर
नाही,
आहे, बाकी अजून कोणी आम्हाला जो धर्मनिरपेक्ष पक्ष आहे त्या अजून आहेत ना काही छोट्या छोट्या आघाड्या वगैरे, आता अजून आम्ही बोलणं चालू आहे.
समविचारी? नाव सांगा ना, कुठला पक्ष राहिला आता? नाही, तुम्ही 5 सोडले तर वेगळे समविचारी अजून कोण आहेत? आम्हाला पण आवडेल नाव ऐकायला, कोण आहेत?
शेकापा
शेकप आहे, शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष ते नाही.
ते तर आहे बॅनरलाच आहे.
त्याच्यामुळं आज तुम्हाला मी सांगतो की समजा आज तुम्हाला मी सांगतो काही काय
नाही, माझा प्रश्न असा आहे की जर का राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाची ताकद तळेगावमध्ये आहे, लोणावळ्यामध्ये आहे, पण लोणावळा नगरपालिका किंवा तळेगावची आहे तिथे लढताना स्थानिक लेवलला सगळे एकत्र येऊन लढतात, मग अशा वेळी तुमची भूमिका त्यांच्यासोबत जाण्याची नसणार आहे का?
आघाडी करून जर लढले तर.
जर काही ठिकाणी जर आम्हाला वाटलं 5 तालुका अध्यक्षांना की बाबा इथं 5 तालुका अध्यक्ष बसलेत आणि त्यांच्यापैकी जर एखाद्या पक्षाचं सीट इथं निवडून जाऊ शकतं आणि इतर पक्ष जर आम्हाला ती जागा द्यायला तयार असेल तर आम्ही 5 तालुका अध्यक्ष मिळून त्या जागेला जर निवडून येत असेल तर आम्ही कुठल्याही पक्षाशी तिथं युती करू शकतो.
नाही तिथं आता
कारण की आमचं एक टार्गेट आहे की आम्हाला 5 जणांना आमच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता जे उमेदवार आहेत त्यांचा ओढा जास्त तर सत्ताधाऱ्यांकडून तिकीट मागण्याचा आहे, पण जर सत्ताधाऱ्यांकडे तिकीट भेटलं नाही त्यांना आणि तुमच्यापैकी एखाद्या पक्षाकडून त्यांची मागणी असेल तर अशा वेळी काय होणार?
बघा, असे उमेदवार जर आमच्याकडे आलेत आणि तशा आमच्याकडे मागणी आता चालू झालेल्या आहेत सध्या, तशा असे उमेदवार आले आणि त्याला जो पक्षात आमच्या 5 पैकी कुठल्याही पक्षात यायचं असेल आणि तिथे जर त्याला तिकीट द्यायची अपेक्षा असेल तर आम्ही देऊया ना. फक्त तो उमेदवार तुल्यबळ असला पाहिजे, सक्षम असला पाहिजे, तो निवडून येण्याची त्याची क्षमता असली पाहिजे.
मग तोच.
पाचवीपैकी कुठलंही चिन्ह घेतलं तरी आम्हाला चालेल,
आम्हाला त्याच्यामध्ये एखाद्याला वाटलं की मनसेवर मला तिथं जायचं आहे आणि
आमची चालणार.
हं.
ती जागा तो निवडून येऊ शकतो.
त्या चिन्हावर लढायचं.
हं.
काय काय असतं की आमदारकी किंवा खासदारकी ही निवडणूक वेगळी असती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या वेगळ्या असतात.
हो.
त्या वैयक्तिक त्या त्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामावर असतात आणि मर्यादित असतात, त्याचं मतदान पण मर्यादित असतं. त्याच्यामुळं तिथला जो एखादा कार्यकर्ता आपल्याकडे येत असेल आणि तो म्हणत असेल की आम्हाला तुम्ही मनसेकडनं तिकीट द्या, काँग्रेसकडनं द्या किंवा शिवसेना असेल, वंचित असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल, यांच्याकडनं कोणत्याही आम्ही एखाद्या जागेला तिथं ॲडजस्टमेंट करायला सगळे पक्ष तयार आहेत. म्हणजे आम्हाला फक्त बघा, तुम्हाला मी सांगतो की एक उदाहरण आहे महाराष्ट्रामधलं, पवार साहेबांनी फक्त 10 जागा घेतल्या खासदारकीला आणि त्याच्यामधल्या 8 जागा निवडून आणल्या आणि एक जागा तर अशी गेली की फक्त चिन्हाची गडबड झाली म्हणून. मग आमची अशीच भूमिका राहणार आहे की पवार साहेबांनी जो फॉर्म्युला वापरला, जो रिझल्ट आपल्याला चांगला येईल त्या रिझल्टवर आम्ही जाणार आहे. म्हणून तो कोणत्या पक्षाचा निवडून येतोय याच्यापेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येतोय याला फार मोठं महत्त्व राहणार आहे.
अशा काही गणांचा किंवा गटांचा तुमच्याकडून सर्वे झालाय का, की या गणात आणि गटामध्ये आपल्यापैकी पाचही लोकांची ताकद आहे किंवा एखाद्या पक्षाची ताकद आहे, असा कुठल्या गणाचा किंवा गटाचा सर्वे झालाय का?
आम्ही काय केले, तालुक्यामधील ज्या पाचही जिल्हा परिषदा आणि 10 पंचायत समिती यांची आम्ही प्रत्येक ठिकाणी आमची कोर कमिटी पाचही पक्षांची एकत्र केलेली. आमच्याकडे जवळजवळ 30 ते 35 अर्ज आले आहेत. आता जी आमची कोर कमिटी आहे ती त्याच्यामध्ये कोण सक्षम उमेदवार आहे, कोणाला तिकीट द्यायचं आणि ते त्याप्रमाणे ते निर्णय घेतील. जरी आता आम्ही अध्यक्ष म्हणून आहे, पण आमच्या मागे जे आमचे ज्येष्ठ आहे, काही जिल्ह्यावर काम करणार, काही तालुक्यामध्ये, काही बाकी बरेच लोक आहेत, तर ते आमचे जे कोर कमिटीचे लोक आहेत त्याप्रमाणे ते निर्णय घेतील. आमच्याकडे चांगले सक्षम उमेदवार आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरद पवार गटाचे इच्छुक आहेत, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष इच्छुक आहेत, काँग्रेसचा असा कोणी बडा नेता इच्छुक असल्याचे अजून तालुक्यात चर्चा नाही. तालुका अध्यक्ष तुम्ही काय सांगाल, काँग्रेसचं काय चाललंय?
काँग्रेसचा बडा नेता पण आहे इच्छुक, कोण आहे ते नाव आम्ही गुलदस्ताच ठेवतो, कारण आम्हाला अनुभव आहे की समोरची जी शक्ती आहे ती काय करते, पैशाची आणि दहशत दादागिरीच्या जीवावरती आम्हाला फोडातोडीचं राजकारण करते. आमचे जे उमेदवार आहेत ते आम्ही पाचही जणांनी फायनल केलेले आहेत, बरं कोण आहे काय आमच्या कोर कमिटी ते आता आम्ही जाहीर करू शकत नाही. फक्त आम्ही एकच संदेश देतोय की आम्ही पाचही जण एक विचाराने ह्या इलेक्शनला एकत्रितपणे सामोरं जात आहोत.
वंचितचं मावळमधले लोक वेगळी भूमिका घेतात आणि महाराष्ट्र प्रदेशची वेगळी भूमिका असते आणि ऐन वेळेस मग ते सगळं हातातून निसटून जातं निवडणुकीची सगळी समीकरणं. तर वंचितचं यावेळेस असं काय होईल का? कारण मागे विधानसभेला किंवा लोकसभेला सुद्धा असंच झालं होतं, बाळासाहेब येता येता थांबले महाविकास आघाडीसोबत. आता एक चांगला मेसेज देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण मावळातही तसा काही धोका होईल असं वाटतंय का तुम्हाला? काय सांगाल तालुका अध्यक्ष?
नाही, आता मागच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याचे रिझल्ट आपल्या सर्वांच्या समोर आहेत आणि आम्ही त्याचे सगळ्यांनी अवलोकन केलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. म्हणजे आमच्याही मताचा थोडाफार का होईना फटका इतर पक्षांना बसतोय आणि त्यामुळं ते सत्तेत जाण्यापासून वंचित राहतात. म्हणून वंचितचा जर पाठिंबा मिळाला तर ह्या ठिकाणी आम्ही नक्कीच सत्तेत जाऊ आणि इथले नगर परिषद, नगराध्यक्ष, इथले पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये आम्ही सर्वजण मिळून आपल्याला त्याचा रिझल्ट देऊ.
मावळ तालुक्यामध्ये रस्त्यांची झालेली चाळण आहे, मावळ तालुक्यामध्ये बेरोजगारी आहे, असे अनेक प्रश्न आहे. मावळ तालुक्यामधले प्रलंबित प्रश्न जे आहे, जसं की पवना धरणग्रस्तांचा प्रश्न आहे. आता नवीन एक प्रश्न काही दिवसापूर्वी एक मोर्चा झाला शेतकऱ्यांचा, की जे एक्सप्रेस हायवेच्या लगतच्या ज्यांच्या जागा गेलेल्या आहेत की त्यांचा पुन्हा काही त्यांना त्याचा मोबदला मिळावा, अशा अनेक काही प्रश्न आहेत तालुक्यामधले. त्या प्रश्नांवरती आपल्याला पुढे जाता येईल त्या याच्यावरती त्या प्रश्नांची मागणी करू.
नाही, महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की आता आपण पाहिलं असेल की रस्त्यांचा जो मुद्दा आहे, तुम्ही हायवे सोडून, हा आपला हायवे सोडून आतमध्ये रस्त्यात जा, सगळे रस्ते खराब झालेले आहेत. कोणताही रस्ता घ्या तुम्ही, म्हणजे आपण जे विकास कामाचा जो या मावळ तालुक्यामध्ये तुम्ही सांगतात सगळे किंवा पत्रकार पण आपण दाखवतो की मावळमध्ये एवढा निधी आला आहे आणि विकास कामाची गती आहे, पण तुम्ही हायवे सोडून जा. आता तुम्ही आपण इथं काने फाटेवरती आहे, हायवे सोडून तुम्ही आंतरमावळमध्ये घुसा, काय रस्त्याची अवस्था आहे बघा. तुम्ही कामशेतचा मेन हायवे सोडून तुम्ही तिकडे नाणे मावळमध्ये जा, पवन मावळमध्ये जा, रस्ते अतिशय बिकट आहेत, निकृष्ट दर्जाचे आहेत. आणि त्याचं कारण आहे की इथं रस्ते तर होतात ते, पण ते लगेच महिन्याभरामध्ये खराब का होतात ते, हे सुद्धा आम्ही जनतेला सांगतो की
आणि हे स्वतः मावळचे विद्यमान आमदारांनी विधानसभेमध्ये ह्या गोष्टीबद्दल बोललेलं आहे की मावळमध्ये जे काही ठेकेदार आहेत ते निकृष्ट दर्जाचं काम करतात. जलजीवन मिशनचा विषय असेल तोही विषय विद्यमान आमदारांनी विधानसभेमध्ये मांडलेला आहे. मग जर समजा ठेकेदारच जर समजा राजकारण्यांचं ऐकत नसेल तर याचा अर्थ इथं जे राजकारणी आहेत ते या ठिकाणी मला तर अपयशी ठरलेले आहेत. आणि मग त्याच्याकरता आम्ही एकत्र येऊन हे जे काही सरकारी अधिकारी किंवा जे काही ठेकेदार आहेत त्याच्यावरती अंकुश ठेवू आणि चांगल्या दर्जाची कामं कशी होतील त्याकरता आमचा पाठपुरावा राहील.
जर तुम्ही अतिवृष्टी झाली, आता एवढी मोठी अतिवृष्टी झाली, जर तुम्ही पाहिलं राज्यात असो किंवा आपलं मावळ तालुक्यात असो, आतापर्यंत जे काय हे बसल्यात, सत्तेत बसलेत, त्या लोकांनी तहसीलदारांना कुठल्याही प्रकारचं पत्र नाही दिलं, आदेश नाही काढले, बांधाव जाऊन कुठले पंचनामे नाही झालेले आहेत.
आणि तुम्ही
आम्ही स्वतः तालुका अध्यक्ष या नात्याने मी ज्यावेळेस तहसीलदारांना पत्र दिलं, आमच्या असं निदर्शनास आलं आहे की मावळ तालुक्यात एवढी अतिवृष्टी झाली, लोकांचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, पण पंचनामे कुठलेच झाले गेलेले नाही आहे. मी 4-5 गावात फोन फिरवले तर कुठल्याच गावात पंचनामे झाले गेले नव्हते. हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. हे जे महत्त्वाचे प्रश्न आहे, एक आपल्या पंचनामे झाले पाहिजे होते शेतकऱ्यांचे, ते झालेले नाही आहे. दुसरा विषय, 2 हॉस्पिटल तयार आहेत, पण त्या हॉस्पिटलची लोकांना सोयीसुविधा कुठे भेटते आहे सध्या.
तसं पाहायला गेलं पवनाचा एक प्रलंबित प्रश्न आहे जागा वाटपाचा, तो प्रश्न मार्गी लागला नाही आहे. उड्डाण पूल आहेत, ॲक्सिडेंट होतात, कितीतरी जीव जातात ते. तुम्ही जर पाहिलं देवरोडपासून लोणावळ्यापर्यंत जेवढे उड्डाण पूल बोलले आम्ही मंजूर करणार आहे, ते उड्डाण पूल अजून मंजूर नाही आहे. ॲक्सिडेंट तर होतात ते. साईडपट्टी जर पाहिली तर तुम्ही हायवेला बघितलं तर एक अर्धा ते एक फूट खाली साईडपट्टी, कितीतरी गाड्या बाईक स्किट होऊन लोकांचे ॲक्सिडेंट होतात ते. खूप प्रश्न आहे मावळात. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. एक उदेवाडी गाव आहे पुणे ह्याच्या डेलापासून आतमध्ये, आणि तिथे एक छोटीशी ठाकूर एक कातकरी वस्ती आहे. त्या कातकरी वस्तीला वाघमारे साहेब 1.5 महिना पाणी नव्हतं. मी तहसीलदारांशी बोललो, म्हणलो टँकरनी पाणी द्या. टँकरनी तिथल्या सरपंचांनी, संतोष ढाकळ म्हणून सरपंच माझ्या संपर्कात आले, त्यांनी पत्र दिलं. त्या आदिवासी वाडीला नाही टँकरनी पाणी भेटलं नाही कुठल्या प्रकारचं पाणी भेटलं, ते माझ्या संपर्कात आले. मी एक तिथं बिल्डर आहे, बिल्डरांशी बोलून त्यांना रोज साहेब हप्त्यात 2 टँकर अशा आम्ही त्यांना 1.5 महिना पाणी पुरवठा केला. जर आपण म्हणतो आपला मावळ प्रगतशील आहे, मग मावळात जे एक आदिवासी वाडी आहे तिला जर पाणी भेटत नसेल, आज तिथं गेले तुम्ही लाईटची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. तसंच गेवंडे वस्ती म्हणून या आपटी गेवंड, तिकडे रस्त्याची सोय नाही. मग तसं पाहिलं गेलं मावळात खूप प्रश्न आणि हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाणार आहे निवडणुकीला.
नाही, तुम्ही हे सगळे प्रश्न घेऊन जनतेच्या समोर येता. तुम्ही मागच्या वेळी दिसले होते लोकसभेची निवडणूक आली तेव्हा हेच प्रश्न घेऊन येता. तुम्ही परत आले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, आता तुम्ही परत आलाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यात म्हणून पत्रकार परिषदा घ्यायला. ह्याच्या मधल्या काळामध्ये कुठं गायब होता तुम्ही? ह्या सगळ्या समस्या घेऊन रस्त्यावर का उतरत नाही? एक वंचितचा जर का रस्त्यासाठी मोर्चा झाला असेल किंवा असे छोटे मोठे तुम्ही हे मोठे पक्ष इतर वेळी गायब होता आणि निवडणुका आल्या की फक्त लोकांच्या समोर येऊन मग हे सगळं दाखवण्याचा का प्रयत्न होतो? इतर दिवसामध्ये या समस्या स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून तुम्ही मांडताना कुठे दिसत नाही, असं का होतं?
तुम्ही जर पाहिलं आजही जाऊन तहसीलदारांक पत्र चेक करा.
चार लोक जाऊन पत्र देणं हे नाही, विरोधी पक्षाची भूमिका काय आहे? तुम्ही का त्याच्यावरती सक्षम आवाज उठवला जात नाही?
नाही, सगळे मिळून रस्त्यावर का उतरत नाही असं म्हणतो.
लता मंगेश रुग्णालय जे होतं तिथं जो ॲक्सिडेंट घडला होता त्या ॲक्सिडेंटच्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना पत्र दिलं स्वतः आणि त्याच्या विरोधी आवाज आम्ही उठवला होता पहिला शिवसेना म्हणून.
आपण तुम्ही पत्र देणार आणि निघून जाणार, तुम्ही यावर ठोस विरोधी पक्ष म्हणून काय करता? निवडणुका तुम्हाला आठवत असेल तर सांगा ना, लोकसभेला तुम्ही वडगावला पत्रकार परिषद घेऊन हेच बोललं होता, विधानसभेला तुम्ही हेच रिपीट केलं आणि आता जिल्हा परिषदेला तुम्ही हेच रिपीट करताय. मधल्या कालखंडात तुम्ही काय केलं?
तुम्ही लोकसभेपासून आत्ता जिल्हा परिषदेच्या ह्याच्यापासून सर्व आम्ही जे 5 पक्ष आहेत त्यांचे निवेदनं बघा, त्यांचे आंदोलनं बघा. आमचे निवेदनं गेल्यात, आंदोलनं गेल्यात, पण विरोधी पक्ष म्हणून आम्ही केलंय. पण सत्तेत जे पक्ष बसलेत त्यांनी आजचा मोठा प्रश्न काय उद्भवतोय, फार महाराष्ट्रापासून मावळापर्यंत अतिवृष्टी आणि पंचनामे, पीक पाण्याचे पंचनामे झालेत का?
त्यासाठी आम्हीच पत्र दिलेत ना सर्वांनी, काँग्रेसने दिलं, राष्ट्रवादीने दिलं, मी स्वतः दिलंय.
आमचं म्हणणं एक आहे, तुम्ही निवडणुका आल्या की पत्रकार परिषदा घेता, इतर वेळी तुमच्याकडनं जो तीव्र आवाज पाहिजे, आज तुम्ही विरोधी म्हणून आहे, तो का येत नाही हा प्रश्न विचारला.
हो, तो का येत नाही?
आता तुमच्या वतीनं निवेदन देण्यात आले, काँग्रेस कुठं होती?
खरं तर
आम्ही काय केलं, जे जे आम्हाला पक्षाचे आदेश किंवा सूचना आहेत त्याप्रमाणे आमचे आंदोलन ठीक आहे, आम्ही मोठ्या प्रमाणात काय काही केलेलं नाही, परंतु छोट्या प्रमाणात आमचे आंदोलन होतात. तुम्ही पेपरला तुमच्या लाईव्हला आम्ही कधी मुलाखत दिल्या नाही, जसं आज दिली किंवा आता मध्यंतरी काय गरज वाटली त्यावेळेस दिल्या, परंतु आंदोलन आणि आमचे जे काही निवेदनं द्यायची ती आम्ही निवेदनं दिलेली आहेत. आणि प्रश्न किंवा तुम्ही म्हणला की तोच तोच प्रश्न येतात तुम्ही लोकसभेला विधानसभेला, परंतु आताचे पण आता त्यांनी मुद्दे सांगितले, आम्ही सर्वच मुद्दे काय आता घरकुलांचा विषय असेल, आता जे जलजीवनचा विषय त्याचं काय परिस्थिती आहे, तुम्ही पाहिलं चावसरच्या बायांनी तिथं मोर्चा काढला होता, आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालो, तुम्हीच आमची बाईट घेतली, ते किती आंधळमावळातल्या महिलांनी मोर्चा काढला, पाण्याची काय अवस्था आहे, करोडो रुपयाचा तुम्ही त्या ठिकाणी खर्च केला आहे.
ते गाववाले येऊन स्वतः करतात, हे पक्षाच्या वतीने विरोधी
नाही नाही, गावाला आम्ही त्यांना सपोर्ट करतो ना,
सचिनजी, मावळ
पक्षाने
नाही ठीक आहे ना, आम्ही पण त्यांना सपोर्ट करतोच ना.
तालुक्यामध्ये रस्त्याच्या विषयावरती मनसेने मागच्या 10 वर्षामध्ये 10-12 वेळा आंदोलनं केलेली आहेत.
मनसेने केलं ना.
काय अक्षरशः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन एकही अधिकारी नसताना मनसेने तिथे जाऊन
नाही कुठे साहेब, तुम्हाला वाटत नाही का अजून तुम्हाला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे?
तालुक्याच्या सगळ्या प्रश्नांवर आता तुमच्या 5 पक्षांची आघाडी रस्त्यावर उतरेल का हे सांगा.
निवडणुकीच्या वेळी न येता.
सचिन,
आम्ही आता तरी आम्ही आघाडी म्हणून हे करतोय, परंतु ठीक आहे, आम्ही प्रत्येकजण सेपरेट काही या ठिकाणी आंदोलन करत होतो किंवा निवेदन देतो, पण यापुढे आम्ही पाचही पक्षे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरायची देखील आमची तयारी आहे.
मागल्या वेळेस तुम्ही जे म्हणता की प्रत्येक पक्षाने वेगवेगळी आंदोलनं केली, त्याच्यामध्ये ती आंदोलनं लोकांना दिसली नाही. समजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्याला जमन तसं आंदोलन आम्ही केलेले आहेत, अनेक आंदोलनं आहेत, पेपरला बातम्या आहेत, काही ऑनलाईन पण होत्या, पण काही मनसेने केलेले आहे, त्याच्यानंतर शिवसेनेने केलेले आहे, काँग्रेसने केलेलं आहे, वंचितने पण केलेली आहे. ह्या सर्वांनी आंदोलनं केली. आता येताना आम्ही सर्वजण एकत्र येऊन आंदोलन करणार आहोत आणि ते आंदोलन तुम्हाला दिसेल. म्हणजे आता काय होतं, वेगवेगळं लढण्यापेक्षा आता एकत्र येऊन लढलं तर त्याला आणखीन मोठा स्वरूप येईल. तुमचं जे म्हणणे आहे की बाबा तुम्ही आंदोलन केली, आता काय होतं, एखाद्याने जर काँग्रेसने आंदोलन केलं तर त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार पक्षांनी सहभाग नाही घेतला किंवा त्याच्यामध्ये त्या आंदोलनामध्ये गेलं नाही, म्हणून ते वाटलं बारीक झालं. शरद पवार गटाने केलं तर त्याच्यामध्ये बाकीचे नाही सामील झाले, शिवसेना नाही, म्हणून ते बारीक वाटलं. म्हणजे प्रत्येकाला जशा पद्धतीने ज्याला ज्याला प्रश्न उद्भवले त्या त्या प्रश्नाने हे केलेले आहे.
आमचं उलट
आता मगाशी मी तहसीलदार साहेबांना एक फोन केला की साहेब, आपल्या मावळ तालुक्यामध्ये एवढी अतिवृष्टी झालेली आहे, भात पिकांचं हे झालंय, नुकसान झालंय, आम्ही त्या संदर्भामध्ये उद्या निवेदन देणार आहे, तर तुम्ही किती वाजता अवेलेबल आहे? म्हणजे आम्ही त्या पद्धतीने आघाडीच्या वतीने उद्या निवेदन पण द्यायला जाणार आहे. हे आम्ही सुरुवात आहे. आज तुम्हाला आज दिसलंय तर उद्या त्याच्यामधून तुम्हाला रिझल्ट दिसल, कृतीमध्ये दिसल.
कृतीमध्ये
मगाशी फोन केल्यानंतर ते आम्हाला 10-10:30चा टायमिंग दिलाय. आज मावळ तालुक्यामधली महत्त्वाचं पीक आहे भात, आणि त्या भातावर अशी परिस्थिती आलेली आहे, तुम्ही जर पाहिलं तर सगळी भातं सपाट झालेली आहेत. काही लोकांची भातांना दाणे सुद्धा आले नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळ मावळमध्ये परिस्थिती उद्भवलेली, परंतु त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे या ठिकाणी पंचनामे झालेले नाही आहेत किंवा काय केलेत याच्या संदर्भात मी तहसीलदार साहेबांशी हे केलं.
हे आजचा मुद्दा झाला. तुम्ही विधानसभेला महाविकास आघाडी म्हणून एकत्रितच होते.
बरोबर.
विधानसभेपासून आतापर्यंतच्या कालावधीमध्ये तुमच्यामध्ये युनिटी दिसलेली नाही. यावर पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमचा तीव्रता जी आहे ती इलेक्शन आल्यानंतरच बाहेर पडते आणि नंतर तुम्ही विभक्त होता.
आता ती गोष्टी होणार नाही, त्याच्यासाठीच आमचं सर्वांचं एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते गरजेचं आहे म्हणूनच आम्ही, तुम्ही काय होतं माहिती आहे का, पत्रकार परिषद पत्रकार सुद्धा की विरोधी पक्षाला म्हणावा अशी तुम्ही सपोर्ट द्यायला पाहिजे, तो द्यायला
<laughs>
तुम्ही बोलवा, आम्ही येतो.
हा तो दिला पाहिजे.
अहो, आम्हाला दिसतच नाही विरोधी पक्ष, तेच म्हणतोय आम्ही.
विरोधी
नाही, विरोधी पक्ष
तुम्ही
पक्षच गायब झालाय.
नाही नाही, ठीक आहे, तुमचे तुमचे म्हणणे आम्हाला मान्य आहे.
बाहेर या. जेवढे आंदोलनं मनसे करताना तेवढे आंदोलनं दाखवले जातात ना, ते करतात म्हणून दाखवलं
आम्ही सेपरेट आंदोलन करत होतो. नाही
पुढचा प्रश्न.
जातं.
नाही, याच्या अगोदर आम्ही सेपरेट आंदोलन करत होतो.
असं आहे.
आता आम्ही सामूहिकरित्या एकत्र जाऊ आणि तुम्हाला ते दिसेल.
आता इथून एकत्र येऊन ते दिसेल.
तुम्हाला आम्ही बोलवणार सुद्धा पत्रकारांना.
हे विलक्षण म्हणजे आम्हाला एकत्र यायची एक नांदी आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही सर्व 5 जण एकत्र आलोय.
आत्ता मुद्द्यावर आला तुम्ही, मी तुम्हाला तेच म्हणत होतो.
हा, इथून पुढं
हां,
तेच म्हणतोय.
आमच्या ज्या जे काही दिशा असेल आंदोलनाच्या तुमच्या लक्षात येऊ आणि आम्ही चांगल्या मोठ्या प्रमाणात
5 जण.
येस.
चांगल्या चांगल्या प्रश्न आंदोलन घेण्याचा आम्ही प्रयत्न करू इथून पुढे.
नाही नाही, आता तुम्ही जी कॉन्फरन्स घेतली आहे ती सगळ्याच्या पाचही पक्षांनी एकत्रित येऊन आगामी निवडणुकीला सामोरे जायचं हा तुमचा विषय आहे. राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर जाऊन माजी राज्यमंत्री म्हणाले होते की तालुक्याची निवडणूक बिनविरोध करू, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष त्यांनी अशी साथ जर घातली तर तुमची प्रतिक्रिया काय असेल किंवा तुम्हाला टाळी दिली तर का कराल?
विषय असा आहे,
कारण तालुक्यातला भाजप जरा वेगळ्या दिशेने चाललाय.
विरोधी पक्ष हा आम्ही. तुम्ही जर विरोधी पक्षाला विश्वासात घेतलं आणि विरोधी पक्षाला काही सांगितलं तर बिनविरोध करायला काय हरकत नाही, पण विरोधी पक्षाला गृहीतच धरायचं नाही,
नाही, विरोधी पक्ष मॅनेज होतो नाही तर तुम्हाला जर जागा दिली तर तुम्ही सामील होता ना.
असं नाही ना होणार. नाही नाही, जागा दिल्याचं नाही. आम्ही जर आमच्या ज्या ठिकाणी लढायचं त्या ठिकाणी आम्ही लढणार आहे. आम्हाला एक मतदान होत्या, पण बिनविरोध होण्याचा हा कुठला लोकशाहीचा आहे? लोकशाही तुम्ही मोडीत काढायला निघाले.
आमदार शेळके किंवा संजय भेगडे यांनी तुम्हाला सांगितलं की आपल्याला विरोध करायची आणि तुमची अमुक अमुक जागा आपण देऊयात किंवा तमुक तमुक जागा देऊयात, तर तुमची भूमिका काय असेल सांगा.
नाही, ही लोकशाही आहे ना संपवण्याचं हे, तुम्ही त्या संदर्भामध्ये लोकशाही कुठंतरी टिकली पाहिजे, विरोधी पक्ष पण टिकला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. लोकशाही आपल्याला मारीत काढायची नाही आणि हुकुमशाही आणायची नाही.
जर मावळातले सत्ताधारी जर एकत्र येऊन जर निवडणुका बिनविरोध करत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो, कराव्या, आमचा त्यांना पाठिंबा असेल.
आपण मागाशी सांगितलं की विकास न झाल्याचा बागोल आपण वाजवत आहे, पण आपले जे महाविकास आघाडी जी आहे, महाविकास आघाडीकडून वारंवार मोर्चे आंदोलनं केले जातात असं म्हणतात. मावळ तालुक्याचा विकास हा एक पर्याय आहे का?
आंदोलन मोर्चे काढणं म्हणजेच मावळ तालुक्याचा विकास होईल असं वाटतं का तुम्हाला?
लक्षात घ्या, एकतर केंद्रामध्ये, राज्यामध्ये आम्ही कुठेही सत्तेमध्ये सहभागी नाही आहे की जर कुठं विकास करण्यासाठी तिथं आम्ही फंड टाकू शकत नाही. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तिथले जे काय फंड टाकायचे आहेत ते त्या एकत्र लढवलं, तिथं आम्ही कुठं सत्तेत बसलो तर आम्ही विकासच करणार ना. ते पैसे घेऊन काय आम्ही घरी जाणार आहे का?
आणि आतापर्यंत जी विकासाची कामं झाली ती काँग्रेस किंवा आघाडीच्या सरकारमध्येच झाली ना.
विकासासाठीच चालले ना.
जे काय फंड तालुक्यामध्ये आता उद्घाटन चालू आहे ती महाविकास आघाडीच्या सरकारमधलीच आहेत ना. याच्यानंतरच्या किती फंड आला तो पण त्यांना सांगावं तुम्ही.
चला शेवट.
बरं, वाहतूक कोंडीकडे कसं पाहता?
आपण नंतर नाही येऊ ना सगळ्या विषयांवरती.
मग असे आमचं.
एकदा सर्व प्रश्न काय विचारतो.